शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 31 ऑगस्ट 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कसं आहे, चोपडा तालुक्यात जळगाव जिल्ह्यामध्ये लंपी आजार असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने आदेश दिला आहे वरून की बैल बाजार भरणार नाही, तरी हा बैल बाजार मित्रांनो बायपासला भरतोय, हायवे रोडला, म्हणजे मार्केटच्या बाहेर भरतोय मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल मित्रांनो बैलजोड्या, तर शेतकरी आणताय बैलजोड्या, 1 2 3 4 बैलजोड्या. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही या साईडला आता शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे. जोड्या बघू शकता तुम्ही, जोड्या चांगल्या आलेल्या आहे मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये लंपी आजार असल्यामुळे वरून कृषी उत्पन्न बाजार समितीने असा आदेश दिलेला आहे की बैलजोड्या कोणीही विक्रीसाठी आणू नका, फक्त म्हशींच्या व बकरी शेळींच्या बाजार चालू आहे मित्रांनो. ते पण कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. कशी बैलजोडी आहे, काय आहे, जास्त काय आलेलं नाही मित्रांनो. 4 5 5 7 बैलजोडे आलेले आहे विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही या साईडला आता जोडे आलेले आहे. शेतकऱ्यांना विचारू आपण बैलजोडींची माहिती वगैरे, कशी किमती आहेत, काय आहेत. हा जो बाजार आहे मित्रांनो बायपासला चालू आहे. हे समोर कृषी उत्पन्न बाजार आहे मित्रांनो. या इकडे समोरच म्हणजे या ठिकाणी हा बाजार वगैरे चालू आहे. आता बघू आता आपण मार्केटमध्ये कसं आहे, काय आहे हालचाल वगैरे. नमस्कार दादा, किती जोडे आणले आज आपण?
आज पाच बिल आणले दादा.
5 बैल आणले आहे का? आपला व्यापारचा जे माल असतो हमेशा बैल असतो आपल्याकडे विक्रीसाठी, असं आहे का? तर ही जोडी कशी आहे दाताला दादा?
करता ते.
दाताला करदात आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. त्यांची नेहमीची खरेदी म्हणजे शेतकऱ्यांकडून जास्त खात्रीचे बैल आणता मित्रांनो ते विक्रीसाठी. दादा ते आंबाळाचे व्यापारी. हो हो, करदात आहे. हा, तो पण करदात आहे का दाताला? असं आहे का? दाखवा बरं. बघा शेतकरी बांधवांनो, दाताला कर दात बैलजोडी आहे बरोबर. तर मित्रांनो बघू शकता, याची काय गॅरंटी आपल्या बैलजोडीची?
आपली पूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. मारक्या बस या पड्याचे स्वतः मालक असणार आहे आपण, असं आहे का?
मारक्या पाट्या
तर काय किंमत लावली दादा जोडीची?
त्यांची 75,000 लावतो दादा.
75 सांगायची आहे, व्यवहारात काही बी कमी जास्त करून टाकू.
हा, होऊन जाईन.
बघा मित्रांनो, 75,000 रुपये ही बैलजोडीची किंमत सांगायची मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो, पायांमध्ये पूर्ण एक सरळ आहे, शेलं पण पूर्ण एक सारखं आहे जोडीचं. बघू शकता तुम्ही. 75,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, कारण की सांगायची किंमत असते. आता बघा त्या साईडला ते आणा बरं इकडे सोडून दादा जोडी.
त्यांनी बी आता
तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जोडी एक रिंग एक शिंगी मित्रांनो, शेतकरीची बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही.
त्यांच्याकडे कमीत कमी 5 बैल विक्रीसाठी अवेलेबल मित्रांनो. एक खिल्लारी आहे आणि ही माडवी आहे का दादा जोडी?
हा, माडवी.
माडवी आहे. बघा मित्रांनो, माडवी बैल जोडी आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली मित्रांनो, खात्रीची बैल जोडी आहे. आपल्याकडे उधार असतो, 2 दिवस 3 दिवस बैल जोडी हाकलून, 2 दिवस 3 दिवस बैल जोडी हाकलून पैसे असतात आपल्या इथं.
हा, 2 दिवस आपण पैसे.
बघा मित्रांनो, उधार व्यवहार होतो चोपड्यामध्ये, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तसं त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. तरी आपण तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्या कव्हर करून दाखवतोय आपण. हे करदात आहे का पण दाताला? असं आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात बैल जोडी आहे. जोडी बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे, एक रिंग एक शिंगी आहे मित्रांनो. जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघा, फुल करंटेड बैलजोडी शेतकरी मित्रांनो, कारण की मार्केटमध्ये जास्त बैलजोड्या विक्रीसाठी आलेली नाही मित्रांनो. हा जो बाजार आहे बायपासला भरतोय मित्रांनो. दात दाखवा बरं एक मिनिट भाऊ. बरोबर करदात आहे दातालाही पण, त्याचे दाखवा बरं. या जोडीची पण संपूर्ण गॅरंटी भेटेल का? मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक, 4 दिवस हाकलून पैसे.
हा, संपूर्ण गॅरंटी. 4 दिवस पैसे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर 4-1 दिवस तुम्ही बैलजोडी हाकलून घ्या, त्याच्यानंतर पैसे पाठवा. रोख उधार वगैरे होत नाही चोपडा मार्केटमध्ये. कोणी कोणी आलं शेतकरी तर अनोळखी तर रोख वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. असं आहे का? काय किंमत लावली माहिती राहुल दादा?
75,000.
75 सांगताय का? होऊन जाईल व्यवहारात कमी जास्त. दोघींच्या सेम रेट आहे म्हणजे त्या जोडीच्या आणि या जोडीच्या. बघा मित्रांनो, मारक्या बशाचे स्वतः मालक राहणार, 4 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असणार आपल्या दावणीला. असं आहे. बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, हाकलून बघा बरं मागे पुढे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आता जोड्या वगैरे आणलेले आहे. बघा एकदम चांगल्या आणि खात्रीच्या जोड्या आहे मित्रांनो. व्यवहारात 100% होऊन जाईल कमी जास्त. जोडी पण चांगली आहे, शेला एकसारखं आहे, दाताला करकर दात बैलजोडी मित्रांनो. 75,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी. आता एक तो खिल्लार आहे का आपल्याकडे?
हा, किल्ला आहे.
असं आहे का? ते खरेदी कुठली होती दादा त्याची? चाळीसगावची आहे का? बघा मित्रांनो, चाळीसगाव उत्तर महाराष्ट्रातील बैल बाजार जिथं भरतो मित्रांनो, तिथला खरेदीतला बैल या चाळीसगाव साईडला. बघू शकता तुम्ही. हा कसा आहे दाताला? दाताला करदात आहे का? हा पण चालू आहे कामाला. बघा मित्रांनो, शेती कामाला संपूर्ण चालू आहे. चाळीसगाव तालुक्यातील हा एक सिंगल बैल आणलेला आहे मित्रांनो आपले राहुल दादा सोनवणे यांनी विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. याची काही किंमत लावली भाऊ?
त्याची सांगायची 35,000.
सांगायची 35 आहे, द्यायला कसं राहील मग?
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त काही पण करून टाकू. संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशा पड्याची स्वतः आम्हाला राहणार आहे आपण. तर बघा मित्रांनो, बैल बघा तुम्ही, फुल माप मोठा आहे मित्रांनो. हाईट पण चांगली त्याची, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. बोली बंधन जे असेल ते तुम्ही समक्ष करून घ्यायचे मित्रांनो. व्यापारीला वगैरे विचारून, त्यांच्याकडे व्यापारच्या बैलजोड्या असतात मित्रांनो, विक्रीसाठी असतात. आता बघू शकता तुम्ही, याची सांगितलेली 35 होऊन गेली, व्यवहारात कमी जास्त. त्यांच्या जोडींची संपूर्ण माहिती तर दिलेली आहे मित्रांनो. आता त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर बोला राहुल दादा.
शुभम.
शुभम, मोबाईल नंबर 9527 10 2267.
9527 1022 2267. हा, आंबाडा.
आपलं गाव आंबाडे. बघा मित्रांनो, चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागातील एक गाव आहे आंबाडे म्हणून. चोपड्याहून काही जास्त दूर नाही, 5-6 किलोमीटर आहेत. जर तुम्हाला जर यायचे असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदीसाठी येऊ शकता मित्रांनो. आता इकडे बघा, ह्या साईडला पण जोड्या आहेत शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण. जास्त बैलजोडे आलेले नाही शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त म्हणजे 5-7 जोडे आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे आपले दीपेश दादा धनगर यांची बैलजोडी मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो, फुल करंटेड आहे आणि गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. बघा मित्रांनो, जोड पूर्ण लायक संपूर्ण लोकांचे लक्ष या जोडीवर लागलेलं आहे मित्रांनो. जास्त शेतकरी आलेले नाही विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. नमस्कार समाधान दादा, किती बैल आहे समाधान दादा आपल्याकडे? 3 बैल आहे का? असं आहे का? आजची खरेदी कुठली होती आपली?
आपले अक्कलकुवा.
अक्कलकुव्याची होती. गॅरंटेड बैलजोडी आणली आज मग. बघा मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी आणलेली आहे. कशी आहे दादा दाताला? दीपेश दादा, दाताला करदात आहे का?
करतात करतात सर्व कामाला, संपूर्ण कामाला संपूर्ण गॅरंटी.
चालू आहे कामाला संपूर्ण? शेती कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, शेती कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. नेहमी बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात. कसं आहे मित्रांनो, बैल बाजार शेरी पंजाब.
शेरे पंजाब आहेत ते जात.
बघा मित्रांनो, शेरी पंजाब अशी मिक्सरमध्ये एक जात आहे. बघा तुम्ही, फुल करंटेड आणि खात्रीची बैलजोडी मित्रांनो. जोड बघा तुम्ही पहिले संपूर्ण मागून पडून मित्रांनो.
पंजाब मिक्सचर आहे दादा, पंजाब मिक्सचर.
बघा, पंजाब मिक्सर आहे. बघा मित्रांनो, जोडी पण पूर्ण एकसारखी आहे. तुम्हाला जोडीच्या संपूर्ण शेला दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दाताला करताय का राहुल दादा?
हो,
एक मिनिट दात दाखवा बरं. शेतकरी मित्रांनो, आम्ही दात दाखवण्याचा एकच प्रयत्न करतो की कसं आहे, शेतकरी पण समक्ष बघून घेईल. बरोबर राहुल दादा, त्याचे दाखवा बरं. कसं आहे, शेतकऱ्यांची फसवणूक व्हायला नको पाहिजे मित्रांनो, त्यामुळे आम्ही दाताची संपूर्ण गॅरंटी विचारून घेता मित्रांनो. हिची संपूर्ण शेती कामाची गॅरंटी भेटेल. मारक्या भाषा पड्या निघाला त्याचे जबाबदार आपण राहणार आहे.
सर्व मालक आपण. हो, उधार देऊ, 4 दिवस उधार, पैसे द्या.
4 दिवस हाकलून पैसे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी चॅनलतर्फे जर कोणी आले तर 5-4 हजार रुपये कमी करून टाकू.
5-4 हजार कमी.
मांड
बघा मित्रांनो, काय सांगताय राहुल दादा किंमत याची?
त्यांचे 75,000 रुपये
75 सांगताय. कोणी मागितली होती का मार्केटला?
मागणी झाली, त्यांचे 60,000 रुपये.
60,000 रुपयाला मागणी झाली.
हो हो, घरी झाली.
असं आहे का? घरीच झाली होती का? बघा मित्रांनो, घरी मागणी झालेली 60,000 रुपयापर्यंत. 75 सांगायची आहे.
हो,
शेतकरी आल्यावर व्यवहारात काही 5-10 हजार रुपये कमी जास्त होत असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता मोबाईल नंबर घेऊ त्यांचा. मोबाईल नंबर बोला बरं.
9309 59 74 26.
हा हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर समाधान दादा व दीपेश दादा यांच्याशी म्हणजे तुम्ही संपर्क करू शकता. आंबाड्याचे व्यापारी मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी असता, मार्के भाषा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो. फुल गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, संपूर्ण एकदम फुल गॅरंटी भेटेल. जोडी बघा मित्रांनो तुम्ही, जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघू शकता तुम्ही. आपण एक आपला ज्वाला आहे का आपण?
राहुल जाय.
असं आहे का? राहुल दादा आपला आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, बैल बघा मित्रांनो, आता आंबाडे गावाचे जे व्यापारी आहे त्यांच्या बैल दाखवतोय मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा तुम्ही, हा सिंगल बैल कसं आहे राहुल दादा दाताला?
दाताला करदात आहे.
दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दात बघा, दाताला करदात बैल आहे.
बघू शकता तुम्ही. आणि आज म्हणजे चोपडा तालुक्यात गणेश विसर्जन असल्यामुळे थोडासा मार्केट एकदम थंड चालू आहे मित्रांनो.
फुल गॅरंटी आहे.
बघू शकता तुम्ही. ज्या शेतकऱ्यांना जर गरज असेल बैलजोडी खरेदी करण्याची तर त्यांनी म्हणजे यांच्याशी जर संपर्क बी केला तर तुम्हाला बैल भेटू शकतो. तर राहुल दादा, किंमत काय सांगता याचीवाली?
याची किंमत 24,000.
24 सांगताय का?
हो हो, 100%.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
आणखी 4-5 दिवस हाकलून पैसे.
100% होऊन जाईल. 7-8 दिवस हाकलून पैसे. बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे जर एकच सिंगल बैल असेल तर त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा, कारण की कसं एक सिंगल बैल मित्रांनो जोड लावण्यासाठी एकदम चांगला आहे. याची गॅरंटी भेटेल असं एका गाडी वखरीला 2-4 दिवस हाकला, 2-4 दिवस हाकला त्याच्यानंतर पैसे वाटवा.
हो, फुल गॅरंटी. हो, 8 दिवस पैसे द्या.
बघा मित्रांनो, त्यांच्या असं आहे की स्वतः फक्त एक वेळेस बैल गाडीमध्ये लोड करून देता मित्रांनो ते, तुम्ही 4-5 दिवस बैल जोडी हाकला त्याच्यानंतर म्हणजे पैसे वाटवा असं असतं मित्रांनो त्यांच्याकडे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता बघा मित्रांनो, आता इकडे या साईडला पण हा एक बैल आहे. हा माडवी का समाधान दादा?
हा माडवी.
असं आहे का? कसं आहे दाताला? आपण करता ते दाताला.
कळ जाते.
बघा मित्रांनो, जो सिंगल बैल आहे आपण सिंगलच होता का जोड होती याची?
हा सिंगल या.
सिंगल आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, फुल माप मोठं आहे, माप बघा तुम्ही बैलाचं, एकदम चांगला बैल आहे मित्रांनो, खात्रीचा बैल दिसतोय. काय सांगताय समाधान दादा याची?
याची 45 झाली.
45 सांगताय का? बघा मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगताय समाधान दादा याच्यावाले. होऊन गेले वरात कमी मित्रांनो. कसं आहे, सांगायची किंमत असते 75,000, 45,000, 50,000, हे नुसतं सांगायचे रेट असतो. कसं आहे मित्रांनो, समक्ष आल्यावर काही म्हणजे 2-4 हजार रुपये इकडे तिकडे होत असता. बघू शकता तुम्ही. याची काय गॅरंटी समाधान दादा?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी, कामाची गॅरंटी भेटेल संपूर्ण शेती कामाची.
सगळे मार्के पाट्याचे मालक मी.
असं आहे का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल दीपेश दादा, समाधान दादा यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला हा बैल किंवा ती बैल जोडी मित्रांनो ही भेटू शकते तुम्हाला. तुम्हाला संपूर्ण जोडी दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून झूम करून मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आता जोड्या तर काही जास्त आलेल्या नाही शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे जर आवडेल शेतकरी मित्रांनो, त्याला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, आता या साईडला एक जोडी आहे. शेतकरी मित्र खूप नाराज आहे मित्रांनो, लंपी आजार असल्यामुळे बाजार बंद आहे, घ्यायला कुठलाही शेतकरी येत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता ही पण एक बैलजोडी आहे मित्रांनो. नमस्कार दादा, कशी दाताला बैलजोडी आपली? पूर्ण झाली का दाताला?
मग पूर्ण झाली.
पूर्ण झाली का? शेतकरी का आपण?
शेतकरी भाऊ.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
चारडी.
चार डीचे आहे का? काय किंमत सांगता दादा जोडीची?
70,000.
70 सांगताय का? शेती कामाला संपूर्ण चालू आहे का?
दोन जोड्या आहेत ना? हा, संपूर्ण चालू आहे भाऊ.
शेती कामाला संपूर्ण चालू आहे असं का? आऊ तो करला हाकलून घ्या. बघा मित्रांनो, शेतकरीची बैलजोडी आहे, चारडीचे शेतकरी आहे, शेती कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे. जोडी बघू शकता तुम्ही. 70,000मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल?
मग मग
होऊन जाईल का? असं आहे का? काय मोबाईल नंबर आहे तुमचा?
मोबाईल नंबर बाई काय
नाही आहे का? या बोला बरं.
नाही, पण ते ऐकवायला मी सांगते.
नाही का? तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9529782300. काय नाव आपलं?
गणेश छगन धनगर या दादा त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर गणेश दादा यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही, जोड्या वगैरे खूप आलेल्या आहे. मेन म्हणजे जलवा म्हणजे आपले दीपेश दादा यांच्या बैलजोडीच्या चालू आहे मित्रांनो मार्केटमध्ये. जोडी बघायला संपूर्ण लोकांच्या लक्ष आहे जोडीवर लागलेलं आहे मित्रांनो. जोडीचे तुम्ही हाईट बघा मित्रांनो, माप बघा. बघा मित्रांनो, जर आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा, लाईक करा जास्तीत जास्त. बघू शकता. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.